हे सरासर तलाठी ग्रामसेवक यांना हाताखाली धरून ती जमीन चोरी करायची, लुबाडली आणि चोरी केली ती.
लुबाडले,
146मधली जमीन 7 R जी आहे ती कुठे गेली आणि त्या 7 आरमध्ये जे ज्यांचे घरं आहेत, जे ताबेदार आहेत, ते कशाच्या आधारावर आले ह्याची चौकशी करावी. आणि हे जे हे ताबे देणारे किंवा गाव आटोला नोंद करणारे जे कोणी जिम्मेदार आहेत त्यांच्यावर फौजदारी कारवाई बरोबर स्मशानभूमीची जागा मागासवर्गीयाची जागा असताना ही असा गैरव्यवहार केल्यामुळं अट्रॉसिटीसहित फौजदारी कारवाई करावी.
करणारे हां हां गुड.
आता ग्रामसेवक तलाठी ज्याने कुणी ग्रामसभेमध्ये ठराव घेतला म्हणे, ते ऐकू ऐकी ठराव घेतला आणि गायरानामध्ये ती 2 एकर स्मशानभूमीला द्यायची, कुणाची नेमकी काढून देणार? म्हणजे आपसात वाद वाढविण्यासाठी ही खेळलेला त्यांनी डाव आहे.
डाव आहे.
म्हणजे
क्रांतिकारी जय Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. तर या आंदोलनस्थळी महाराष्ट्रामध्ये गायरानधारकासाठी आणि सामान्य जनतेसाठी आवाज उठवणारे सन्माननीय नागनाथअण्णा चव्हाण सर या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व. तर सर, हा या रेणापूर तालुक्यात असेल किंवा महाराष्ट्रात किंवा देशात असेल, दलित स्मशानभूमीच्या समस्या का उद्भवतात आणि दलितांना स्मशानभूमी का नाकारल्या जात आहे आणि याच्या मागं काय म्हणजे कारण असू शकते आणि सगळ्या जागा 146 गट नंबर आणि 148 गट नंबर हे सगळ्या दोन्ही विषय डिफरंट आहेत, वेगवेगळे आहेत आणि सगळं असताना भेळमिसळ करून कारस्थान करून हे का होत आहे आणि जाणीवपूर्वक हा का नाकारला जाते, तो तुम्हाला काय वाटतं याच्यावर?
तर मौजे तत्तापूरमधील जो स्मशानभूमीचा वाद आहे किंवा स्मशानभूमीचा जो मुद्दा आहे हो जाणून बुजून चिघळावला आहे, बिघडावला आहे जाणून बुजून. कारण त्याच्यामध्ये 146मध्ये निजाम काळापासून सरकारी जमीन असा नोंद आहे आणि इतर अधिकारामध्ये सुद्धा स्मशानवाटा अशी रीतसर नोंद आहे.
अच्छा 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 हां नोंद.
अशी रीतसर नोंद असतानासुद्धा जाणून बुजून प्रस्थापित लोक मातंग समाजाला किंवा दलित समाजाला तिथं कुठल्याही प्रकारचा ताबा मिळू नये यासाठी हा डाव चालू आहे.
अच्छा अच्छा अच्छा
146 ही सरकारी जमीन आहे आणि 148 ही खाजगी जमीन आहे एका मालकी हक्काची.
अच्छा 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 अच्छा
जो कोणी मालकी हक्काचा भोगवटादार आहे त्याने 148ची जमीन विक्री केली प्लॉट पाडून, असं त्याचं म्हणणं आहे.
अच्छा अच्छा हां हां हां
आता रजिस्ट्रीला त्याच्या नोंदी काय आहे तर माहीत नाही, पण जर रेकॉर्ड बघितलं तर 148मधून विक्री केली म्हणून अशी कुठेही नोंद सापडत नाही. त्याची जमीन वजा झाली नाही.
अच्छा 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 हां हां तेवढं क्षेत्र कायम आहे.
त्याचं जे पूर्वी क्षेत्र होतं तेवढं क्षेत्र त्याच्यामध्ये कायम कायम जर त्याचं 148मधलं क्षेत्र कायम असेल तर जमीन विक्री झाली नाही, आणि जर जमीन विक्री झाली असेल तर 146मध्ये ताबा कसा काय दिला?
हां बरोबर. हां बरोबर बरोबर.
म्हणजे हे सरासर तलाठी ग्रामसेवक यांना हाताखाली धरून ती जमीन चोरी करायची, लुबाडली आणि चोरी केली ती.
लुबाडले, आता सहज कळू शकते ना गावामध्ये, म्हणजे सरकारी जमीन कोणती आहे किंवा काय, तरी पण हे असं कसं डोळ्याला पट्टी बांधल्यासारखं किंवा म्हणजे मुद्दाम जाणीवपूर्वक असं
जाणून बुजून एक तर दलिताला कुणी वाली नाही आणि दलिताचा आवाज उठणाऱ्या पूर्वी ज्या एवढ्या मजबूत संघटना आणि बुलंद कुणी संघटना होत्या ते आता जरा कमकुवत झालेल्या आहेत.
अच्छा अच्छा अच्छा.
जर सगळ्या समाजाने एकत्र येऊन आवाज उठविला तर हे प्रश्न सुटायला काही वेळ लागणार नाही. पण आत्ता आमचं असं म्हणणं आहे की ह्या प्रकरणाची तात्पुरती मलमपट्टी करण्यापेक्षा या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, उपविभागीय अधिकाऱ्याकडून चौकशी व्हावी की 146मधली जमीन 7 R जी आहे ती कुठे गेली आणि त्या 7 आरमध्ये जे ज्यांचे घरं आहेत, जे ताबेदार आहेत ते कशाच्या आधारावर आले ह्याची चौकशी करावी.
मलमपट्टी करण्यात.
आणि हे जे हे ताबे देणारे किंवा गाव आटोला नोंद करणारे जे कोणी जिम्मेदार आहेत त्यांच्यावर फौजदारी कारवाई बरोबर स्मशानभूमीची जागा मागासवर्गीयाची जागा असताना ही असा गैरव्यवहार केल्यामुळं अट्रॉसिटीसहित फौजदारी कारवाई करावी आणि त्यांना अगोदर निलंबित करावं.
करणारे हां हां गुड
निलंबित केल्याशिवाय ही चौकशी पूर्ण होणार नाही.
होणार.
दुसरा ह्याच्यामध्ये मुद्दा काय केला आहे, एक तर हक्काची निजाम काळापासून जी आमची स्मशानभूमी होती ती तर हडप केली. उलट निजामानंच आम्हाला उपजीविकेसाठी करून खाण्यासाठी दिलेली जमीन आहे की जे आम्ही 40-45 वर्षापासून तिथे हे लोक आपली स्वतःची उपजीविका भागवितात गायरानामध्ये, की त्यांना शाश्वत कुठलंही उपजीविकेचं साधन दुसरं नाही, मुख्य साधन हे गायरानच आहे.
गायरान साधन नाही, उत्पन्न साधन आहे.
आणि 1-2 1-2 एकरमध्ये त्यांना आपली उपजीविका भागवितात. तर आता ग्रामसेवक तलाठी ज्याने कुणी ग्रामसभेमध्ये ठराव घेतला म्हणे, ते ऐकू ऐकी ठराव घेतला आणि गायरानामध्ये ती 2 एकर स्मशानभूमीला द्यायची, कुणाची नेमकी काढून देणार? म्हणजे आपसात वाद वाढविण्यासाठी ही खेळलेला त्यांनी डाव आहे.
डाव आहे,
म्हणजे उपजीविकेसाठी असलेली जमीन काढून घ्यायची आणि जाळायला पुरायला जमीन असलेली ती बी बंदी करायची.
काढून घ्यायची. हां, म्हणजे उघडच ते काय डोक्याचं काढून काय.
म्हणजे आमचं मडं कुठं ठेवायचं, एक तर जगण्यासाठी आमची कुंडी करायची आणि मेल्यावर सुद्धा पुन्हा आमची कुंडी व्हावी.
<laughs> हां हां कोणी करायची. हां,
तर ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी उपविभागीय अधिकाऱ्याकडून व्हावी आणि जी दोषी आहे तर त्यांच्यावर कडक अशी कारवाई करावी. हे सगळं प्रकरण तडीस न्यायला वंचित हक्क आंदोलन कायम ह्या लोकांबरोबर आहे, याच्या अगोदर बी होतं आणि इथून पुढेही राहणार.
नक्कीच सर. तर या ठिकाणी सरांनी अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दा मांडला की 146 आणि 148मध्ये गफलत करून आणि संगनमत करून 420 कामं करून त्यांनी म्हणजे हे केलेलं आहे. आणि गावचे ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, यांना सरकारी जमिनीवर ताबा देत असताना म्हणजे कसं काय कळू शकत नाही की 148 आणि 46चा गट कुठून आहे किंवा म्हणजे ताबा कसा व्हायला किंवा सरकारी जमीन हडप व्हायला, म्हणजे मसनवाटा हडप व्हायला, ही म्हणजे जाणीवपूर्वक केलेलं षडयंत्र आहे. आणि प्लॉट पाडले असतील तर त्याचे येणे आहे का, लेआउट आहे का, त्याचा प्लान आहे का, वेगवेगळा म्हणजे हे आहे का? आणि अनेक दिवसापासून गुंठेवारी किंवा प्लॉट रजिस्ट्री ह्या बंद असताना ह्यांना कुठल्या रजिस्ट्री आणून दिल्या आणि बोगस रजिस्ट्री दाखल केल्या आणि त्यांना अटक दिले, याची सुद्धा सूक्ष्म तपासणी होऊन त्यांच्यावर सरांनी म्हणल्यात असं ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार आणि नवीन BNS कायद्यानुसार, फौजदारी ॲक्टनुसार कायदा कारवाई होईल अशी या ठिकाणी सर्वांची अपेक्षा आहे. थांबतो या ठिकाणी.